नमस्कार बालमित्रांनो. Hello friends, today we are going to learn standard first subject mathematics, standard one. Okay, new syllabus for C B S E board, semi English. इयत्ता पहिलीसाठी नवीन अभ्यासक्रमानुसार आलेले गणिताचे इंग्रजीमधील पुस्तक आहे. Topic first, page number one. First topic name is My Village. Village म्हणजे गाव, माझे गाव, my village. So first of all, look at this picture. What you see in this picture? चित्र पहा. या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे यावर चर्चा करा, शिक्षकांना सांगा. ठीक आहे. आणि या पिक्चरवरून आपण आज प्रेपोझिशन, प्रेपोझिशनल वर्ड्स, ओके, म्हणजेच प्रेपोझिशन शिकणार आहोत. ठीक आहे. मग प्रेपोझिशनल वर्ड्स कोणते कोणते असतात? Up, down, in, out, in front of, behind असे प्रेपोझिशनल वर्ड्स असतात. ठीक आहे. Under, inside, near. तर याचा मराठीतून अर्थ काय होतो? अप डाऊन म्हणजे वर खाली, इन आउट आत बाहेर, इन फ्रंट ऑफ च्या समोर, इन फ्रंट ऑफ म्हणजे समोर, बिहाइंड मागे, अंडर खाली, इनसाइड म्हणजे च्या आतमध्ये, इनसाइड आतमध्ये, नियर जवळ, नियर जवळ आणि लांब असेल तर फार, नियर फार, लांब जवळ. ठीक आहे. In this way in this way you have to tell the sentence by using this preposition in the sentences. तर हे शब्द घालून वाक्य बनवायचे आहेत इंग्रजीमध्ये, जसे की cat is under the tree. Cat is under the tree म्हणजे मांजर झाडाखाली आहे. Monkey is sitting on the tree. माकड झाडावर बसले आहे.
Cow. Cow is inside the cow shed. Cow is inside the cow shed. पहा, गाय गोठ्याच्या आतमध्ये आहे. इनसाइड वापरला आहे शब्द म्हणजे आतमध्ये. Cow is inside the cow shed. Okay. Girl. Girl is near the gate. मुलगी गेट जवळ आहे. नियर जवळ. Girl is near the gate. तर अशाच प्रकारे आता आपण up, down, in, out, in front of, behind याचे काही सेंटेन्सेस पाहूया. अप डाऊन म्हणजे वर खाली. तर चित्रातून कसे वाक्य बनवणार? The crow. The crow is up and the cat is down. कावळा वर आहे आणि मांजर खाली आहे. इन आउट, आत बाहेर. तर पहा, The man is sitting in a rickshaw. माणूस रिक्षाच्या आतमध्ये बसला आहे. The man is sitting in a rickshaw. Out हा प्रेपोजिशन कसा वापरणार? तर पहा, वासुदेव कुठे आहे? घराच्या बाहेर आहे. So Vasudev is outside the house. Vasudev is outside the house. Vasudev घराबाहेर वासुदेव आले आहेत. Next, in front of. In front ऑफचा वापर कसा करणार पहा. The dog is sitting in front of the cowshed. कुत्रा गोठ्यासमोर बसला आहे. इन फ्रंट ऑफ म्हणजे समोर. किंवा the rickshaw in front of the bus. रिक्षा बस समोर आहे. The dog is sitting in front of the cowshed. Behind मागे. फॉर एक्झाम्पल कसे बनवणार? The sun set behind the mountains. The sun set behind the mountains. सूर्य डोंगराच्या मागे मावळत आहे. अशा प्रकारे चित्राचे निरीक्षण करून वाक्य बनवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.